छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये नुकत्याच 12 ई बस दाखल झाल्या असून त्या छत्रपती संभाजीनगर ते जालना मार्गावर तसेच बीड मार्गावर चालवण्यात येणार आहे. या बसच्या पासिंगचे काम बाकी असून हे काम पूर्ण झाल्यास जालना मार्गावर ई बस सेवा सुरू होणार आहे. सध्या ई बस सेवा पुणे मार्गावर सुरू आहे. या बसच्या आरामदायी प्रवासामुळे प्रवाशांकडून मोठ्या प्रमाणावर मागणी होत आहे. या मागणीनुसारच छत्रपती संभाजीनगर विभागाने ई बसची मागणी नोंदवली आहे. नुकत्याच त्यापैकी 12 ई बस विभागाला दिल्या आहेत. पूर्वीच 5 आणि नुकत्याच मिळालेल्या 12 अशा एकूण 17 ई बस छत्रपती संभाजीनगर विभागासाठी मिळाल्या आहेत. यापैकी 5 बस पुणे मार्गावर पूर्वीपासूनच धावत आहेत. नुकत्याच आलेल्या बस जालना आणि बीड किंवा पैठण तसेच सिल्लोड मार्गावर सेवा देण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. दरम्यान बस शहरात दाखल होताच या बसच्या पासिंगचे काम RTO कार्यालयात सुरू आहे. पूर्ण बसच्या पासिंगचे काम येत्या 2 ते 3 दिवसात पूर्ण होण्याची शक्यता असून हे काम होताच या बस जालना मार्गावर धावण्यासाठी सज्ज होणार आहे. या मार्गावर धावणाऱ्या बस या विनावाहक राहणार असून त्यामुळे छत्रपती संभाजीनगर ते जालना या प्रवाशांसाठी या बस उपयुक्त ठरणार आहे.